यांना कॉन्ट्रॅक्टरशी घेणं देणं आहे, यांना कॉन्ट्रॅक्टरचे पैसे जातील ना. अहो ऐका एक मिनिट, मी आता सांगतो तुम्हाला, एक मिनिट एक मिनिट.
निलेश, आज आपण यांना सांगितलेलंच ना, मग आज कॉन्ट्रॅक्टरला अपघात व्हायला पाहिजे होता.
दोन दिवसापूर्वी मी Alibag च्या दोन माणसाशी बोललो. एक मिनिट एक मिनिट ऐका, जर मुद्दाम तुम्हाला सांगतो, Alibag च्या दोन माणसाशी मी बोललो, त्यांना म्हणे पन्नास लाख रुपये आपण उभे करूया आणि आपण तरी खड्डे बुजवूया, कारण जनाची नाही मानाची आम्हाला लाज आहे ना, आम्हाला काय लाज आहे?
साहेब, हे आता ऐका, हे तुमचं टेंडर आहे, हे तुमचं opening date of financial bids तुमची वीस सहा दोन हजार पंचवीस.
हा,
तुमचं टेंडर कन्स्ट्रक्शन पिरियड आहे नाईन मंथ्स इन्क्लुडिंग मान्सून आणि D L P period three years from completion. आता ही बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला तुम्ही हे जे काय बावीस करोडचं बावीस करोड चौदा लाख अठ्ठावीस हजार एवढं मोठं तुम्ही टेंडर काढलं इन्क्लुडिंग मान्सून, म्हणजे तुमची कामाची सुरुवात कधी व्हायला पाहिजे होती?
नाही नाही मॅडम, नाही नाही मॅडम, हे ते लोक जे काय होते, जे ओपनिंग जी डेट झाली ना, ती ऍक्सेप्टन्स घेतात.
हा.
आपला बावीस तारखेला ऍक्सेप्टन्स झालं.
मग आजचं आज बावीस ऑगस्ट आहे,
मग आज कोण येतोय का?
बावीस, हा, बावीस तारखेला ऍक्सेप्टन्स झालं.
बरोबर? ऍक्सेप्ट केलं म्हणजे त्यांनी तेवीस ऑगस्ट पासून रस्त्यांची परिस्थिती बघून काम सुरू.
हा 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 नाही नाही त्याच्यात.
तुमची सामाजिक जिम्मेदारी काय तुम्हाला माहिती आहे का?
तुम्ही ऑफिसर म्हणून तुम्हाला काय ते कळतात का?
अधिकारी म्हणून तुमची जिम्मेदारी काय माहिती आहे का?
त्या शहाबाग जवळ एक दिवसाआड एक दिवसाआड अपघात होतो, एक दिवसाआड लोक.
सतरा वर्षाचं पोरग मेले, बारा वर्षाचं पोरग मेले, ज्येष्ठ आशीर्वाद देणारे हात घरातून गेले. तुमच्या घरातून गेलेले आहेत का? आमच्या घरातून गेलेले आहेत.
मला एवढंच माहिती आहे, यांना कॉन्ट्रॅक्टरची काळजी आहे. मी काल या विषयात बोललो. आणि एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
बेचाळीस टक्क्यांनी बिलोनी घेतले.